आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
श्री क्षेत्र तुळजापूर येथे होणारा श्री तुळजाभवानी देवीचा शारदीय नवरात्र महोत्सव यंदा बावीस सप्टेंबरपासून मोठ्या उत्साहात सुरू होत आहे. परंपरेनुसार त्याआधी चौदा सप्टेंबर रोजी देवींची मंचकी निद्रा सुरू होणार असून बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापना होईल. भाविकांच्या वाढत्या गर्दीचा विचार करून जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागांच्या अधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. नवरात्र काळात भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून विद्युत विभागाकडून चोवीस तास अखंडित वीज पुरवठा करण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून भाविकांना रस्त्यावरील अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी शहरात येणाऱ्या प्रमुख रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तसंच भाविकांच्या सोयीसाठी मराठी, कन्नड आणि तेलुगू भाषेमध्ये दिशादर्शक फलक लावले जात असून आरोग्य विभागाच्या वतीनं भाविकांच्या आरोग्य सुरक्षेसाठी शहरात येणाऱ्या सहा प्रमुख मार्गावर बावीस प्रथमोपचार केंद्र उभारण्यात येणार आहे. तसंच सात रोग नियंत्रण पथकं नियुक्त केली जाणार असून गर्दीच्या ठिकाणी दहा बाईक अँब्युलन्स ही सज्ज राहतील असं नियोजन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या आढावा बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी ज्योती पाटील, उपविभागीय अधिकारी ओंकार देशमुख, तहसीलदार अरविंद बोळंगे, तहसीलदार तथा व्यवस्थापक माया माने, भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम, विपिन शिंदे, अनंत कोंडो, सेवेदार चिलोजी बुवा, तुकोजी बुवा, सचिन कदम, सिद्धेश कदम, प्रसाद मलबा आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.